ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जिल्हाधिकाऱ्यांसह चंदगडमधील धनगर वाड्यांना भेट. नुकतेच काही दिवसापूर्वी विधान भवनामध्ये आमदार शिवाजी पाटील यांनी चंदगड तालुक्यातील 18 धनगर वाड्यांची समस्या मांडली होती. या धनगरवाड्यांमध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या व्यथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत पोहोचून लवकरात लवकर या धनगरवाड्यांवर आवश्यक त्या मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी तत्परतेने आवश्यक ते सहकार्य करण्याची विनंती केली होती. यावर मुख्यमंत्री महोदयांनीही सकारात्मक भूमिका घेत आवश्यक ते आदेश संबंधित शासकीय अधिकाऱ्यांना दिले. त्याच अनुषंगाने जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी चंदगड तालुक्यातील या धनगरवाड्यांचा दौरा करून येथील परिस्थितीची पाहणी केली.
यावेळी उपस्थित राहून येथील रस्ते, पाणी, आरोग्य, शिक्षण, मोबाईल नेटवर्क यासारख्या अनेक समस्या जिल्हाधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिल्या. जिल्हाधिकारी यांनीही मोठ्या तत्परतेने येथील स्थानिक युवक, महिला व शाळकरी मुलांशी संवाद साधून त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. जिल्हाधिकारी येडगे यांच्यासह प्रांताधिकारी, तहसीलदार व सर्व शासकीय अधिकाऱ्यांचंही कौतुक केलं पाहिजे, कारण वाहनाने जाणे सर्व ठिकाणी शक्य नसल्याने सर्वांनी पायी चालत जाऊन पाहणी केली. पावसाळ्यात येथील परिस्थिती आणखीनच भयावह होत असल्याने शासनाने लवकरात लवकर येथील विकास कामांना प्राधान्य द्यावं. यावेळी आमदार शिवाजी पाटील, प्रांत अधिकारी एकनाथ काळबांडे, तहसीलदार राजेश चव्हाण व ग्रामस्थ बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.